कराडला बीडमध्ये ठेवणं चुकीचं आहे. कराडचा मोबाईल पुरवला जातोय. तृप्ती देसाई यांनी माहिती दिलेली आहे. तृप्ती देसाई यांनी ट्विट करत ही माहिती दिली. कराडला मोबाईल पुरवला जातोय आणि कराडला व्ही I P treatment देखील दिली जाते असा आरोप होत असतानाच आता तृप्ती देसाई यांनी ही माहिती दिलेली आहे.
वाल्मिक कराड जो आहे तो सध्या बीड तुरुंगात आहे. खरं तर बीड जिल्ह्याच्या तुरुंगामध्ये त्याला ठेवणंच चुकीचं आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये त्याला V V I P treatment जी आहे ती मध्ये मिळते. आजची जी घटना आहे, गीते आणि वाल्मिक कराड अशा ज्या दोन टोळी आहेत त्याच्यामध्ये आधीपासून गँगवॉर किंवा दुश्मनी आहे, परंतु आज जर वाल्मिक कराडने मारहाण केली असेल किंवा वाल्मिक कराडला मारहाण केली असेल तर जेल प्रशासन का झोपा काढतंय का? मला वाटतं ज्या जेल प्रशासनाने ही निष्काळजीपणे हे हाताळलेलं आहे किंवा जिथं घडलेलं आहे, तर जेल प्रशासनाचे जे कोणी प्रमुख बीड जिल्ह्यात असतील त्यांची जी आहे ती तातडीनं बदली करावी आणि चांगले अधिकारी तिथं आणावे.